आपण पाहत आहात मराठा दर्शन न्यूज, आवाज मावळ्यांचा.
वीज बिलात सवलत द्या, अन्यथा सरकारला चटका देऊ. आमदार ॲडव्होकेट आकाशदादा फुंडकर. भाजपाचे वीज बिल होळी करीत जन आक्रोश आंदोलन. खामगाव. राज्यातील शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी सरकारने वीज बिलात सवलत द्या, अन्यथा जनतेद्वारे सरकारला जोरदार चटका देऊ, त्यांना कट करू, असे प्रतिपादन भाजपा जिल्हा अध्यक्ष तथा आमदार ॲडव्होकेट आकाशदादा फुंडकर यांनी केले. आज सोमवार दिनांक 23 नोव्हेंबर रोजी भारतीय जनता पार्टीतर्फे उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर वीज बिलाची होळी करून जन आक्रोश आंदोलन केले. त्यावेळी ते बोलत होते. लॉकडाऊनच्या काळात राज्यातील नागरिकांना भरमसाठ वीज बिले आली. याबाबत सवलत देण्याचे महाविकास आघाडी सरकारने जाहीर केले होते. पण आता या सरकारच्या ऊर्जा मंत्र्यांनीच स्वतः वीज बिलाबाबत दिलासा देता येणार नाही व नागरिकांना ती भरावी लागतील असे स्पष्ट सांगितले आहे. दुसरीकडे महावितरण सक्तीने वीज बिले वसूल करण्याच्या प्रयत्नात आहे. महाविकास आघाडी सरकारने जनतेचा विश्वासघात केला आहे. या सरकारला सत्तेच्या धुंदीतून जागे करण्यासाठी भाजपा वीज बिलाच्या होळीचे आंदोलन केले. लॉकडाऊनच्या काळात आर्थिक व्यवहार ठप्प होऊन नागरिकांना फार मोठा आर्थिक ताण सहन करावा लागला. अशा परिस्थितीत राज्यातील महाविकास आघाडी सरकारने इतर राज्याप्रमाणे हातावर पोट असणारे श्रमिक, रस्त्यावरील व्यावसायिक, बारा बलुतेदार, शेतकरी, रिक्षाचालक, टॅक्सीचालक इत्यादींना स्वतःहून पॅकेज द्यायला हवे होते. या सरकारने अजूनही जनतेला पॅकेज दिलेले नाही. उलट वीज कंपन्याच्या भोंगळ कारभारामुळे भरमसाठ वीज बिले दिली. हजारो शेतकऱ्यांनी वर्षभरापासून पैसे भरूनही अद्यापही वीज कनेक्शन दिले नाही. दोन दोन महिने जळालेल्या डीपीसाठी शेतकऱ्यांना वाट पाहावी लागत आहे. त्याबाबत रास्त सवलत देण्यासही सरकार तयार नाही. त्यामुळे भाजपाने या प्रश्नावर जनहितासाठी रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतला आहे. शेतकरी व इतर वीज ग्राहकांना वीज बिलात सवलत दिली नाही तर जिल्हाभरात आणखी तीव्र आंदोलन करू, असा इशाराही यावेळी आमदार तथा भाजपा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट आकाशदादा फुंडकर यांनी दिला. यांच्या नेतृत्वात झालेल्या या आंदोलनात सोशल मीडिया महाराष्ट्र प्रदेश सहसंयोजक सागरदादा फुंडकर यांच्यासह भाजपा नेते रामचंद्र पाटील, नगराध्यक्ष सौ अनिताताई डवरे, जिल्हा सचिव संजय शिनगारे, शरदचंद्र गायकी, तालुका अध्यक्ष सुरेश गव्हाळ, दिलीप पाटील, संजय शर्मा, भाजयुमो शहराध्यक्ष राम मिश्रा, विद्यार्थी आघाडी जिल्हाध्यक्ष पवन गरळ, किसान आघाडी तालुका अध्यक्ष संजय ठोंबरे, शांताराम बोधे, जीप सदस्य डॉक्टर गोपाल गव्हाळे, संतोष टाले, नप आरोग्य सभापती राजेंद्र धानोरकर, डॉक्टर एकनाथ पाटील, पस सदस्य तुषार गावंडे, विलास काळे, राजेश तेलंग, भगवान सिंह सोळंके, विजय महाले, वैभव डवरे, विजय महाले, नागेंद्र रोहनकार, जितेंद्र पुरोहित, विद्यार्थी आघाडी शहराध्यक्ष शुभम देशमुख, भाजयुमो तालुकाध्यक्ष रुपेश खेकडे, बळीराम लावडकार, संतोष घारोडे, त्र्यंबक बनकर, गजानन मुळीक, चेतन महाले, गोपाल बाठे, नितीन पोकळे, सुरेश पुरोहित, केशव मेहसरे, जितेंद्र मेहरा, दीपक सुलतान, संजय मोहिते, विकास हटकर, अध्यक्ष चंद्रशेखर पुरोहित यांच्यासह मोठ्या संख्येने भाजपा पदाधिकारी, सामान्य नागरिक उपस्थित होते. यावेळी ऊर्जा मंत्री व राज्य सरकार विरोधात तीव्र नाराजी व्यक्त करीत जोरदार घोषणाबाजी केली. भोकरदनच्या त्या शेतकऱ्यांना श्रद्धांजली. महावितरणच्या गलथान कारभारामुळे भोकरदन तालुक्यातील जाधव कुटुंबातील एकाच घरातील तिन्ही शेतकरी भावंडाचा दुर्दैवी मृत्यू झाला. शेतात पिकाला पाणी देत असताना विजेचा तार अंगावर पडल्याने त्यांचा मृत्यू होऊन संपूर्ण कुटुंब रस्त्यावर आले. यावेळी महावितरणचा तीव्र निषेध करीत तिन्ही शेतकरी भावंडांना भाजपाच्या वतीने श्रद्धांजली वाहण्यात आली.
की संपूर्ण महाराष्ट्रात शेतकरी असतील, सामान्य जनता असेल, यांना वीज बिल वाढवून चटका देण्याचं काम हे महाआघाडी सरकार करताना दिसत आहे. लॉकडाऊन लागलं, उद्योगधंदे बंद झाले, सगळ्यांचा रोजगार थांबला, सगळ्यांना पगार मिळणं बंद झाले. अशा आर्थिक संकटाच्या, महामारीच्या संकटाच्या काळामध्ये या सरकारनं प्रत्येक व्यक्तीचं बिल जाणीवपूर्वक वाढवलं आणि तो पैसा तिजोरीत भरून हे पैसे खाण्यासाठी पैसे वाढवणं सुरू केले. आम्ही सरकारला म्हटलं हे वाढीव बिलं कमी करा. त्यांनी सांगितलं की आम्ही टप्प्याटप्प्यात यांना भरणा करण्याची सवलत देऊ आणि पुढील बिलामध्ये हे माफ करू, असं सांगून यांनी वेळ मारून नेली. नंतर पुन्हा आम्ही आंदोलन केले तर यांनी पुन्हा सांगितलं की दिवाळीच्या वेळेस गोड बातमी देऊ, पण गोड बातमी काही आली नाही आणि आपले 3 शेतकरी बंधू वीज लागून त्यांचा जीव गेला. ही दुःखद बातमी आपल्याला आली. आज आम्ही माहिती घेतली, आजचं पोस्ट हे पेड पेंडिंग जे आहे ते आज शेतकऱ्यांचं वाढलेलं आहे. दिवसा वीज द्यायला हे सरकार तयार नाही. ज्या शेतकऱ्यांनी पैसे भरले त्यांचे सोलर कनेक्शन, ॲग्रिकल्चर कनेक्शन ते हे सरकार द्यायला तयार नाही, पण नुसतं बिलं वसूल करायसाठी हे सरकार बसलेलं आहे. आणि आता त्यांनी सांगितलं आहे की जो बिल भरणार नाही त्याचं कनेक्शन आम्ही कट करू. आमचा या सरकारला इशारा आहे की जर याच्या पुढे तुम्ही कोणाचं कनेक्शन कट करायला गेले तर आम्ही तुम्हाला सरकारमधून कट करू, हा तुम्हाला इशारा आहे.
या सरकारला चटका देण्यासाठी आज आपण ठरवलेलं आहे की प्रतिकात्मक या बिलांची होळी करून या सरकारचा आपण निषेध करणार आहे. आणि यापुढे जर यांनी ऐकलं नाही तर सरळ या सरकारच्या ऑफिसेसवर धडक देऊन मोठं आंदोलन, तीव्र आंदोलन आपण करणार आहे. म्हणून या सरकारचा मी निषेध करतो आणि आता सर्वांनी वीज बिलाची होळी करून या सरकारचा निषेध करायचा आहे.
एकच वादा.